काढून आणते. हां, एक दोन मिनटं थांबा. Good morning, good morning. मस्त मस्त सकाळ, मस्त मस्त सकाळ. वा वा वा, आज फुलं जरा चार आहेत, बघूया, दाखवते चला. बघा ही फुलं आज किती आहेत. या आजी बसलेले आहेत.
आजी आजी.
हां, ती पण ती आजारीच होती हो. सकाळी बसल्यापासून ह्या सगळ्या गप्पा चालू होतात बघा बायकांच्या. किती सुंदर फुलं आहेत बघा, झाड भरलंय बघा, दाखवते. हे बघा झाड भरलंय. असू दे बाई, देवाला एकच मागायचं शेवटच्या क्षणापर्यंत.
देवाला एक चांगलं तुला बघायला डोळं ठेव बाबा म्हणायचं.
हा, आणि इथपर्यंत यायची ताकद ठेव शेवटच्या क्षणापर्यंत.
भेट झाली पाहिजे.
बस, स्वतःच्या पायाने आलं पाहिजे. फुलंच फुलं, फुलंच फुलं. किती फुलं आली आहेत बघा, किती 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 फुलं. मस्त. आज सगळी पांढरी पांढरी फुलं आहेत. पावसाळ्यात कुठली आली तब्येत चांगली? गप्प झोपत जावा. बायकांना जमतंय का गप्प झोपायला? बायकांना गप्प झोपायला जमतंय?
एक दोन दिवस तब्येत बरी नसेल तर जरा विश्रांती घ्यायला पाहिजे का नको सांगा.
घ्यायला जमायला पाहिजे. भाजीवाले मामा थांबा, टोमॅटो पाहिजेत मला. आहेत का टोमॅटो? आहेत का? थांबा, टोमॅटो
त्यामुळे 50ला किलो आहे.
का सगळ्यांच्याकडे 40ला, तुमच्याकडे 50ला.
किती पाहिजे? अर्धा किलो?
अर्धा किलो दे. किती माती माती लागली नाही याला. काय करणार, कशी धुणार? धुतली तर खराब होऊन जाईल सगळे. गाजर आणला बरं झालं बघा, गाजर आणि ढबू आहेत आता माझ्याकडे. शेवग्याची शेंग आणला नाही? बरं असू दे. हे घ्या पैसे. मिरच्या किती सुंदर आहेत. जाऊन आला फिरायला?
जाऊन आला, आज गेलतो.
मी आता जाणार आहे, आंघोळीला चालले आणि मग जाते.
आता काय पाऊस आल्यापासून गेलोच नाही.
त्यांचं तसंच झालंय, पाऊस आल्यापासून आज ऊन पडलं छान.
आज जरा उघडले म्हणून जाऊन आलो.
किती आज आता फुलं सकाळ सकाळी काढूया. पेरू पण बघून ठेवायचा आता कुठे आहे पेरू, आणि मग नंतर का देवाला चार फुलं काढूया. पाऊस नाहीये आज सकाळपासून, जरा उघडीप आहे, त्यामुळे कपडे पण जरा सगळे धुवायला काढायला पाहिजेत. भरलं आहे वॉशिंग मशीन. आमच्या वॉशिंग मशीनचा उपयोग फक्त धुवायचे कपडे टाकण्यासाठीच. मावशी धुतात ना, आणि ड्रायर म्हणून त्याचा चांगला उपयोग होतो. ड्रायर.
किती छान बघा फुलात काय सुंदरता आहे. पण मला ना केसात फुल घालायलाच येत नाही, खाचतं ना डोकं, त्यामुळं केसात नाही फुल घालत मी. हे बघा, बेल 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 बेल. आता ही सगळी फुलं शक्यतो काढायची, म्हणजे घर असं ना सुवास राहतो, घरभर सुगंध पसरतो, सुगंध फुलला सुगंध. हे बघा, फुलं काढू तेवढी कमी. हां, दुधाची पिशवी ठेवा तिथं, आले न्यायला येते. 1 लिटर द्या. मांजर आहे. हां, आले आले, एका मिनिटात आले. बारीक आहेत फुलं ही, खरं किती सुंदर वास येतो त्याचा. हे बघा, चांदण्या चांदण्या. वैभव हेच की खरं, निसर्गाचं वैभव तेच आपलं वैभव. किती आनंद, किती सुगंध, किती मन प्रसन्न होतोय बघा. भरली परडी आपली, हो का नाही? रोज 1-2 दुर्वा काढायच्या देवाला. इथं तुळस आहे मस्त छानपैकी. वा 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 वा. कढीपत्ता पिवळा आहे पेरू, हा तो नंतर येऊया काढायला, थोड्या वेळाने यायचं त्याला काढायला. इथे वर होतं गुलाबी फुलांचं झाड, कटिंग केलं ना, हे बघा दिसायला लागलंय ओक्का बोक्का, पण सगळ्याला पुन्हा फूट आली. बघितलं का? हे बघा किती छान फूट आली बघा सगळ्याला. हे बघा, अजून 6 महिन्यात झाड एवढं सुंदर फुलणार आहे, ते इतकं सुंदर फुलणार आहे, काय सांगू मी तुम्हाला, इतकं सुंदर. हे बघा दिसतंय आज ओकं बोकं. तुळस इथलं सगळी गर्दी कमी करून टाकली, त्यामुळे छानच वाटायला लागलं एकदमच. अनंताचं फूल काढूया, मोठ्ठच्या मोठं असतंय अनंताचं फूल काढूया.
घ्या, तुम्हास फुले काढून आणलेली आहेत देवाला. डोश्याचं पीठ भिजवूया. आता याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि एवढंसंच माझ्याकडे पीठ उरलं होतं डोश्याचं प्रीमिक्स. इथे कॉफी करायला ठेवलेली आहे. इथं माझ्याकडे खूप सारी पीठं आहेत. आता हे आहे तांदळाचं पीठ, आता हे तांदळाचं पीठ घालू. त्यानंतर हे आहे माझ्याकडे गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ घालू आणि ज्वारीचं पीठ जास्त घालायचं. हे आहे ज्वारीचं पीठ, हे आपण घातलेलं आहे यामध्ये. आता त्यामध्ये आपण घालू जिरे, ओवा, जिरे, ओवा आणि मीठ. तर हे ताकाचं पाणी आपण यामध्ये भरपूर मुबलक ओतलं आणि याच्यात आता एवढंसं खाली दाट राहिलेलं आहे, याच्यात परत आपण पाणी घालून ठेवू, म्हणजे हे आपल्याला उद्यासाठी उपयोग होईल आणि मग उद्या समाप्त, याचं काम समाप्त. ठीक आहे. कांदा, ढबू मिरची, हिरवी मिरची आणि याच्यामध्ये ठेवतो आपण कोथिंबीर. तुम्हाला माहिती आहे, खाली कागद घालतो, वर कागद घालतो आणि निवडून ठेवलेली आहे. तर या पद्धतीने आता आपण हे छान मिक्स करूया आणि या सर्व गोष्टी बारीक करून यामध्ये मिक्स करूया. तोवर कॉफी पिऊ. आज गार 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 वाटायला लागले, ऊन पडायला लागले पण गार पण वाटायला लागले. आणि काय काय आणलाय भाजी? काय काय आणलाय?
मेथीची, शेपू आणि पालक आणि कोथिंबीर.
हां, द्या मेथी. किती आहे?
20 रुपये.
10 रुपयाची देणार नाही काय?
काय मेथी?
हां, नको, हां, 10 रुपयाची कोण घेणार नाही.
10 रुपयाची कशी देऊ? कोण घेणार नाही.
हे घ्या, ठीक आहे, घ्या, हे घ्या 20 रुपये.
ताई जरा कर्नाटकचं चालू होऊ द्या, मग जरा सगळ्या भाज्या 10 रुपये.
हां, Okay, thank you. बर, इथपर्यंत तुम्ही भर पावसात आणून देता, याच्यापेक्षा काय पाहिजे? आता मेथी आलेलीच आहे तर घालू आपण डोशाला मेथीसुद्धा. काय उपवास वगैरे नाही ना आज? नाश्ता करणार ना थोडा? एक छोटा चांदवा. तर आता हे आपण पीठ भिजवत भिजवत एकीकडे कोथिंबीर, मेथी, मेथ्याची पानं, मेथीची हिरवी मिरची, ढबू मिरची आणि कांदा असा आपण बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला माहिती आहे मी कांदा असा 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 चिरते तिरपा तिरपा, त्यामुळे असा छान बारीक होतो. तर हे आता आपण सगळं मिक्स करूया.
आणि इथे अरे हे काय झालं, इकडे आपलं हे सगळं डोश्याचं पीठ तयार आहे. काय काय घातलंय तुम्हाला माहिती आहेच. आपण रोज रोज डोसे करून खातो आणि मीही तुम्हाला तेच दाखवते, कारण की तुम्हालाही रोज रोज बघून ते करून खावंसं वाटावं म्हणून. कारण एकदा दाखवलं की मग तुम्ही दुसऱ्या दिवशी विसरलेले असता. रोज रोज तेच बघता तेव्हा तुम्हालाही वाटतं वा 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 आपणही करून खाऊया, आणि तुम्हीही ते करून खाता. चविष्ट पौष्टिक झटपट नाश्ता. चला आता हा नाश्ता आपला तयार आहे. तयार आहे म्हणजे पीठ तयार आहे. आता पटकन आंघोळीला जाऊन येऊया. तर आता मस्त फ्रेश होऊन आपला डोसा स्टॉल आपण टाकत आहोत या ठिकाणी. आपला तवा मस्त गरम झालेला आहे. इकडे चहा ठेवलेला आहे. चहामध्ये ही वेलदोड्याची फुलं म्हणजे सालं टाकलेली आहेत. रोज माझ्याकडे निघतातच, तुम्हाला माहिती आहे, मला व्यसन आहे ना वेलदोड्याची सालं खायची, सालं नाही वेलदोडा खायचा. तर चला छान गरम झालेला आहे. इथे अशी वाफ लागतीये, बघितलं. रोज रोज तेच तेच काय, तर नाश्ता तोच. एक दिवस मी उपीट करून खाल्लं ना तर मला तुम्हाला सांगते भूक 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 झालं. हे बघा असा चुर्र आवाज आला पाहिजे, चुर्र, आणि असे बुडबुडे दिसले पाहिजेत घालताना. हे बघा असे की तवा आपला मस्त तापला. आता यावरती झाकण ठेवूया. इकडे चहा उकळेपर्यंत आपला हा डोसा मस्त झालेला आहे. यावर मी झाकलं होतं, काढला मी. हे बघा पहिलाच डोसा आहे तरीसुद्धा किती सुंदर निघालेला आहे बघा. आज सर्व पिठं मिक्स करून मग त्यात रवा घालून असा हा डोसा केलेला आहे. दोन डोसे असे करणार आणि नंतर मग थोडीशी हळद पण याच्यात मिक्स करणार. सगळ्यांनाच हळद आवडते असं नाही म्हणून. खाऊन जातीस थोडंसं, झालेलं आहे तयार, खाऊन जा. दुसरा डोसा होईपर्यंत गोळ्या घेऊन टाका. माझी एक गोळी, तुमची एक गोळी, तुमच्या त्याही गोळ्या घेऊन टाका. टोमॅटोची चटणी असते त्यामुळे बरं पडतं. खोबऱ्याच्या चटणीपेक्षा टोमॅटोची चटणी टिकते. आता किती आज 4-5 दिवस झाले होते की टोमॅटोची चटणी. टोमॅटो, लसूण आणि काय घातलं होतं त्याच्यात, टोमॅटो लसूण होतं, जिरं होतं, फुटाणे होते, हां करेक्ट, फुटाणे होते, मीठ, कोथिंबीर काय घातली नव्हती. आणि आज मी त्याच्यामध्ये ढबू मिरची पण घालणार आहे, छान लागते. एकूण ढबू मिरची पोटात जावीच.
तर आता संपली ना लोणी आहेच तुम्हाला. गोळी घेतली, चहा झालाय बघा, चहा ठेवलाय तुम्हाला. हा डोसा आणि चहा असं घ्या, तोपर्यंत चहा पीत पीत. उजव्या हाताने कप धरला तर उष्ट होतंय हो, खरकट होतंय. अतिशय मस्त वास यायला लागलेला आहे डोशाचा. डोशाने पोट भरतं, काही पण म्हणा तुम्ही, होय की नाही? उपीट बिपीटने पोट भरत नाही. हे बघा, कारण नाही म्हटलं तरी पिठं आहे त्याच्यात, मिक्स पिठं, त्यामुळं ज्वारीचं पीठ तेवढं जास्त घालायचं. आणि ताकाच्या ह्याच्यात पाण्यात कालवल्यामुळं काय आंबाईचं गरजच नाही. हरभरा डाळ आहे, उडदाचं डाळ आहे. आज तर मी त्याच्यात थोडीशी मसूर डाळ पण घालणार आहे, लाल डाळ. आज आता परत करून आणणार आहे ना, मसूर डाळ आणणार आहे. चलो हे घ्या लोणी जरा घ्या, काय इकडं आहे लोणी. आज परत लोणी काढायची, आता उद्या काढते. लोणी घ्या, गरम आहे जरा, थांबा की वाफ तर मुरू द्या. चहा पीत पीत. कोणतरी आहे असं वाटलं. देते, काय देऊ? लोणचं. माईन मुळाचे लोणचं, लोणचं, माईन मुळाचे लोणचं का चटणी काहीतरी घ्या. चला. आणि अर्धा नको घालू का? आणि अर्धा छोटासा घालते की घ्या, म्हणजे 1-1.5 वाजेपर्यंत भूक लागत नाही, मग पोटभर खावं. हा हवेत चहा प्यायला मस्त वाटतं. आता आधी चहा पिऊन घेते, मग मी डोसे खाते. डोसा फॅक्टरी चालू आहे, नाश्ता डोसा आहे, तेवढा खाऊनच जावा. तोपर्यंत गोळ्या घ्या म्हणे दुसऱ्या तुमच्या, म्हणजे तेही काम होऊन जाते, नाही तर गोळ्या तुम्ही विसरता. ज्या दिवशी नाश्ता करणार नाही त्या दिवशी गोळ्याचं काय करणार तुम्ही? मग मी आपलं सकाळी चहाच्या वेळेलाच घेऊन टाकते, 2 बिस्किटं खाते आणि घेऊन टाकते. बीपीच्या गोळ्या असतात त्या विसरून चालत नाहीत, नाहीतर बीपी शूट. चला, त्यामुळे सकाळी मी खाऊन टाकते. चला, मावशींचाही चहा नाश्ता झाला, मावशींचं काम झालं, घर सगळं मस्त स्वच्छ झालं. फिनेल टाकल्यामुळे एकदम फ्रेश वाटायला लागलं, नाही तर कोंदट वाटतं ना पावसाळ्यात. फिनेल विनेल टाकलं की बरं वाटतं. आणि माझी लवकर आंघोळ झाली, त्यामुळे माझं पण टॉयलेट बाथरूम वगैरे सगळं घासून झालं. चला आता नाश्ता करणार आहे. पण माझं या सगळ्यामध्ये काय झालं, फिरायला जाणं राहायला लागलंय. तर मी आता नाश्ता करणार आणि मी फिरूनच येणार. आमच्या इथे बाग आहे ना छोटी, तुम्हाला माहिती आहे, मस्त बाग आहे.
ती नगरपालिकेची बाग आहे ना, तर तिथं आता जाऊन येणार. आता खरं 10 वाजलेले, 10 काय 10:45 वाजत आले. ठीक आहे, एक चक्कर मारून येते तिथपर्यंत जाऊन. त्याशिवाय चैन पण पडणार नाही आणि रुटीन पण मोडतंय ना. उन्हात गेलं पाहिजे, जरा फिरलं पाहिजे, वॉकिंग झालं पाहिजे. जेवढे तुमचे पाय चांगले तेवढं तुमचं मन चांगलं, शरीर चांगलं, तेवढं फिरलं पाहिजे. घरातल्या फिरण्याला काय तसा अर्थ नाही. जरी किती आपण हिंडत असलो, फिरत असलो या खोलीतनं त्या खोलीत, तरी त्याला तेवढा अर्थ नाही. सलग फिरणं म्हणजे इथून मी त्याच्यापर्यंत जाणार म्हणजे जवळजवळ अर्धा किलोमीटर होत असेल, तेवढं जास्त नाही होत माझं. पण तिथपर्यंत जाणार, मग त्या मारुतीला जाणार, तिथं उदबत्ती लावणार, येणार, ती पॉझिटिव्हिटी घेणार. बाग चालू असली तर बागेत जाऊन 2 फेऱ्या मारून येणार, नसली तर मग तसंच येणार. पण तिथपर्यंत आता जाऊन येणार, एवढं मात्र खरं. तर आता माझाही नाश्ता तयार झालेला आहे. हे बघा, डोसा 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 डोसा, मस्त मस्त झाला. पिठं मिक्स, तांदूळ, ज्वारी, गहू आणि रवा एवढ्याच आहे आजचं. ही 4च पिठं. मग बाकीचा सगळा बरंच माल मसाला मी घालते, तुम्हाला माहिती. मस्त झालं खरं. माझा पहिला डोसा खाणं चालू आहे आणि दुसरा डोसा झालेला आहे. सुंदर हा बघा काय जाळी पडली आहे, बघितलं की नाही? सुंदर. सकाळचं काम पूर्ण झालं, गोळी घेण्याचं, नाश्त्याचं झालं. चला आता तुम्हाला आणखीन एक गोष्ट मला सांगायची होती की 1-2 मिनटं, त्याला जरा झालं पीठ जास्त, मग ते पीठ काय उद्यासाठी कशाला ठेवायचं ना, मग 2 डोसे घालून ठेवते. काही वेळेला होतं असं, तर 2 डोसे मी घालून ठेवते आणि मग त्याच्यानंतर जेवताना आपण ते खाऊ शकतो किंवा 4 वाजता सुद्धा आपण ते खाऊ शकतो. खूप सुंदर लागतात ते डोसे. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. अशी सळ येते सारखी. ऊनही कडक पडतंय. म्हणजे श्रावण हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. तर अजूनही खरं आषाढ सुरू झालेला आहे, पण श्रावणाचं आत्ता पाऊसमान जे आहे ना ते आत्ता श्रावणाचंच आहे. बघा लगेच पाऊस थांबला.
चला, जरी स्वयंपाक नसला तरी सकाळी जवळजवळ 11:30पर्यंत बिझी जातोच दिवस. मग त्याच्यानंतर आपली नेहमीची कामं. आता जरा फोन हातात घेते आणि तासभर बसते आता फोनवर. महत्त्वाचे काम, रिकामं बसायचं नाही, बसलं तरी काहीतरी हातात घेऊनच बसायचं. चला, तुम्ही सुद्धा निवांत जेव्हा बसता तेव्हा फोनच हातात घेता ना. फोनवर इन्फोटेनमेंट असतं, इन्फॉर्मेशन असते, एंटरटेनमेंट असते, एन्जॉयमेंट असते, मज्जा असते, एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतो ना आपण. चला आता जरा मेसेजेस बघूया, सगळंच बघूया आता. बाय.